नमस्कार, माझं नाव सोनाली प्रतीक ठाकूर. मी नवीन वर्षाची सुरुवात 2026ची माझं नवीन यूट्यूब चॅनल ओपन करत आहे, तर प्लीज मला सपोर्ट करा. माझं चॅनलचं नाव आहे Sonali Cooks and Creates. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडल्या तर तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करा. माझ्या रेसिपीजला नक्की लाईक्स अँड कमेंट्स करा. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या रेसिपीज हव्या असतील तर त्याही तुम्ही कमेंट करून सांगू शकता, त्याही मी बनवण्याचा प्रयत्न करेल. आजची पहिली रेसिपीची सुरुवात मी आपल्या सत्यनारायणच्या महाप्रसादापासून करत आहे. प्लीज मला सपोर्ट करा आणि माझी रेसिपी कशी झाली ते पण सांगा. चला मग आजची रेसिपी बघून घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. सत्यनारायणचा महाप्रसादाचा शिरा, त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. त्यासाठी मी सेम ह्या मापाची वाटी घेतलेली आहे, त्याच मापानुसार आपण सर्व साहित्य घ्यायचं आहे. मी रवा घेतलेला आहे सेम वाटी, त्याच वाटीच्या मापाने साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे, दूध घेतलेलं आहे, 2 केळी बारीक कापून घेतलेली आहे, तुळशीची पानं घेतलेली आहे, 2 चम्मच 2 स्पून वेलची पावडर, मनुके ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तर घ्या, नाही घेतले तरी चालतील. काजू बदाम बारीक कापून घेतलेले आहे आणि केशर. चला तर मग आजची रेसिपी आपण सुरुवात करूया. ही मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आता आपण तूप टाकूया. आपले प्रथम आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊया तुपामध्ये थोडा वेळ, जास्त डार्क करायचे नाही आहेत, नॉर्मल फक्त क्रंची होण्यासाठी ते ड्रायफ्रूट्स केले. ड्रायफ्रूट्स थोडे लालसर झालेले आहेत, आता आपण त्याला काढून घेऊया. अशा प्रकारे हे ड्रायफ्रूट्स तुपात तळून घ्यायचे. आता उरलेलं तूप आपण सर्व टाकणार आहोत कढईमध्ये. आता रवा, बारीक रवा घेतलेला आहे, तो चांगला भाजून घ्यायचा आहे.
रवा चांगला तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा आपला चांगला भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण केळी टाकायची आहे. 2 केळी मी घेतलेली आहे बारीक वाटून, बारीक कापून. 4 ते 5 मिनिटं पुन्हा रवा भाजायचा आहे मंद आचेवर. आता रवा आणि केळी चांगल्या प्रकारे भाजून घेतलेली आहे. सुगंधही छान येत आहे. आता जे गॅस बारीक करून त्याच्यामध्ये दूध टाकायचं आहे, थोडं थोडं करून. पाण्याचा उपयोग अजिबात करायचा नाही, पाणी अजिबात घ्यायचं नाही. रवा खाली कढईला लागता कामा नये, नाहीतर ते करपल्याचा स्मेल येणार त्याला, म्हणून मी हे सर्व मंद आचेवर करत आहे. चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे दूध, आता चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे मध्ये. आता आपण 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवूया याच्यावर वाफ होण्यासाठी, जेणेकरून रवा चांगला फुलेल. 5 मिनिट झालेले आहे. आता आपण बघू शकतो तूप चांगलं सुटलेलं आहे, रवाही चांगला भाजून झालेला आहे दुधात आणि तुपामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया. साखर घालून चांगला मिक्स करून घेऊया.
एक मिनिटासाठी थोडं झाकण ठेवू. आता ओपन करूया. साखर चांगल्या प्रकारे विरघळली आहे, तूपही छान प्रकारे सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकूया. वेलची पूड पूर्ण मिक्स होईपर्यंत चांगलं ढवळून घेणे. केशर टाकत आहे थोडं, थोडे मनुके, मनुके ऑप्शनल आहेत. ड्रायफ्रूट जे आपण आधी तुपात तळून घेतलेले ते ॲड केलेले आहेत, ते आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. शिरा आपला चांगला रेडी आहे, छान प्रकारे खमंग सुटलेला आहे शिऱ्याला, तुम्ही बघू शकता. सर्वात शेवटी आपण ह्यामध्ये तुळशीची पानं ॲड करत आहोत. शिरा आपला चांगल्या प्रकारे तयार आहे खाण्यासाठी. मी 1 मिनिट परत वाफवायला ठेवत आहे. तुम्ही बघू शकता शिरा छान प्रकारे तयार आहे आपला. आता आपण तो सर्व करूया. आता गॅस बंद करूया आणि शिरा आपण सर्व करूया.
शिरा झालेला आहे उत्तम प्रकारे. आज मी बनवलेली पहिली रेसिपी Prasadacha Sheera मी देवाला नैवेद्य म्हणून दाखवत आहे. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. काही त्रुटी असतील माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगू शकता आणि तुम्हालाही कोणत्या प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज हव्या असतील तर त्याही तुम्ही सांगू शकता. Thank you.